ठाणे महापालिका हद्दीत निर्माण होणारा कचरा हा सुरुवातीला सीपी तलाव इथे टाकला जातो. त्या ठिकाणी कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. ओला आणि सुका कचरा वेगळा केला जातो. परंतु येथील जागा कमी पडत असल्यानं आता त्या ठिकाणी कचरा वर्गीकरण सेंटर उभारणं शक्य नसल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी कचरा वर्गीकरण सेंटर उभारण्याच्या कामासाठी काही जागा उपलब्ध होण्याबाबत माजी खासदार कुमार केतकर यांनी शिफारस केली होती. त्यानुसार या कामासाठी 29.86 लाख रकमेची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. खासदार निधी अंतर्गत वागळे सीपी तलाव इथे सुका कचरा संकलन आणि कागद संकलन आणि पुनर्चक्रीकरण करण्यासाठी कामासाठी आयुक्तांनी देखील मान्यता दिली आहे. सद्यस्थितीत सीपी तलाव इथे मोठ्या प्रमाणावर कचरा संकलित झाला असल्यानं त्या ठिकाणी 1500 चौरस फूट जागा उपलब्ध नाही. तथापि बेथणी हॉस्पिटलजवळच्या पाण्याच्या टाकीच्या शेजारी काही जागा उपलब्ध आहे. सद्यस्थितीत कचरा वर्गीकरणाची पत्रा शेड आहे, ज्यामध्ये वर्तकनगर प्रभागातील आणि लोकमान्य नगर, सावरकर नगर प्रभाग समितीमधील संकलित केलेल्या सुक्या कचऱ्याचं काम केलं जातं. या कामाबाबत वेळोवेळी स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत पाहणी होते. या ठिकाणी पत्रा शेडच्या लगत ठाणे महापालिकेचं शौचालय बांधलेलं आहे आणि बाजूला असलेल्या पाण्याची टाकीलगत 200 चौरस मीटर जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी सुका कचरा संकलन केंद्र आणि कागद संकलन पुनर्चक्रीकरण केंद्र निधीतून बांधलं जाणार आहे. त्यातून कचरावेचक महिलांना उदरनिर्वाह देखील प्राप्त होईल. तसंच प्लास्टिक आणि कागद पुनर्प्रक्रिया होणार आहे. त्यानुसार या जागा बदलाच्या प्रस्तावाला नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजुरी देण्यात आली आहे.